नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi. आज बऱ्याच दिवसानंतर तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काही सबस्क्रायबर मंडळींचं म्हणणं होतं की बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ आपण अपलोड केले नाहीत, नेमकं कारण काय? तर मित्रांनो, चतुर्थी होती आणि चतुर्थीमध्ये बराच बिझी होतो, त्यामुळे व्हिडिओ करता आले नाही आहेत. आणि चतुर्थी झाल्यानंतरसुद्धा अजूनही थोडा बिझीच आहे, त्यामुळे तसं व्हिडिओ करता येत नाही आहेत. पण चतुर्थीमध्ये एक व्हिडिओ बनवला होता, म्हणजे गणेश चतुर्थीच्या सुट्टीमध्ये माझा भाऊ आणि इतर नातेवाईक सर्वजण मुंबईवरून आले होते आणि गणपती विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही वैभववाडीतून पुढे नापणे धबधबा जो आहे त्या नापणे धबधब्याला आम्ही ज्या ठिकाणी काचेचा ब्रिज बांधला आहे तिथे आम्ही गेलो होतो आणि त्याचबरोबर तिथून नंतर सावडावला सुद्धा गेलो होतो. तर त्यावेळी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, पण बरेच दिवस झाले तो व्हिडिओ अपलोड करताच आला नाही आहे, एडिट करताच वेळच मिळाला नव्हता. तर सर्वांचं म्हणणं होतं की तो व्हिडिओ अजून का तू अपलोड केला नाहीस, तर त्यासाठी आज खास हा वेळ काढून त्या निमित्तानं आजचा हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतो आहे आणि आज आम्ही निघालो आहे. खरं तर पूर्वीच आम्ही जाऊन आलो आहे, पण आता आपण चाललो आहे ते या आजच्या व्हिडिओमध्ये काचेचा जो ब्रिज आहे नापणे या ठिकाणचा तो पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर तिथून आपण जाणार आहोत सावडाव धबधब्यावर धमाल मस्ती करण्यासाठी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य आहेत, तर सर्वांची आपण ओळख करून घेऊया आणि आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. चला तर निघूया. आता एक एक कुटुंबातील सदस्य बाहेर येतात मित्रांनो. हा बघा माझा छोटा मुलगा तन्मय गोसावी, त्यानंतर हा ओम गोसावी माझा मोठा मुलगा पाचवीमध्ये आहे. ही आहे आमची हर्षा गोसावी, ही मुंबईला असते. त्यानंतर ही आहे त्रिवेणी, हा आपला धनंजय खूप उत्सुक आहे, आपला कुणाल, हा आहे आपला मंगेश गोसावी, जबरदस्त गणपतीसाठी फेमस. ही आहे माझी बायको विजया गोसावी, ही आहे वहिनी, त्यानंतर ही मोठी वहिनी, ही एक वहिनी, त्यानंतर ही आहे आपले आत्ते गुरु आत्ते, हा माझा मोठा भाऊ संतोष गोसावी, त्यानंतर हा दुसरा एक भाऊ आपला राजू दादा, त्यानंतर हा चंद्रकांत गोसावी आमचे मोठे काका, आणि हे आहेत अग्निशमन दलातील आमचे बिग ब्रदर बबलू दादा. हो, ही एक दादाची गाडी आहे मित्रांनो, दादा मुंबईवरून येताना गाडी घेऊन आला आहे. ही गाडी आहे आणि आता या गाडीमध्ये आपले कुटुंबातील जेवढे सदस्य बसतील तेवढे इथे बसणार आहेत आणि बाकीची मंडळी दुसरी गाडी आहे आपली भावेश गोसावी आपला, जो नेहमी आमच्यासोबत असतो, त्याची गाडी सांगितली आहे. तर आता आपण भावेशची पण गाडी आली आहे, तिकडे आपण जाऊया.
हा आहे माझा मित्र भावेश. कुठेही जायचं असेल मला तर भावेशची गाडी मी नेहमी सांगतो आणि त्याच्यामागे कारण आहे भावेश आहे माझा मित्रसुद्धा आहे आणि त्याचबरोबर एक उत्कृष्ट मूर्तिकारसुद्धा आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी त्रिमूर्ती गणेश शाळा या मूर्तिशाळेमध्ये त्यांनी जवळजवळ वर्ष किती एकशे वीस गणेश मूर्त्या तयार केल्या आहेत आणि फोंड्यामध्ये सध्या मूर्ती बनवण्यामध्ये एक नंबरमध्ये आमच्या भावेशची मूर्तिशाळा आहे. त्याचबरोबर भावेश हा एक उत्कृष्ट इलेक्ट्रिशियनसुद्धा आहे आणि उत्कृष्ट चालकसुद्धा आहे. एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व असणारा हा माझा मित्र भावेश. ज्या ज्या ठिकाणी मला जायचं असेल त्या ठिकाणी नेहमीच मला भावेश सहकार्य करतो. ही ही बघा आपली पहिली गाडी निघाली आहे. ही दुसरी गाडीतील मंडळी इकडे बसलेली आहेत बघा, आणि आपली सीट आहे इकडे पुढे. मित्रांनो, गणेश चतुर्थी म्हटल्यावर रात्रीची गणपतीची भजनही आलीच आणि ही भजनं करून जागरण झाली होती, त्यामुळे सकाळी उठायला थोडासा उशीरच झालेला होता आणि त्यामुळे सकाळीच आम्ही चहा घेतला आणि घरातून बाहेर पडलो. फोंडाघाटमध्ये गेल्यानंतर नाश्ता करायचं असं आम्ही सर्वांनी ठरवलं. थोड्याच वेळात आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पोहोचलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करून आम्ही फोंडाघाटमध्ये पोहोचलो. फोंडाघाट बसस्थानकाच्या समोरच प्रसिद्ध भोगले वडापाव आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही वडापाव घेतले. नेहमीप्रमाणेच फोंडाघाट बाजारपेठेमध्ये वाहतुकीची कोंडी दिसत होती, वाहनांच्या रांगाच रांगा दिसत होत्या आणि आम्ही अगोदरच आमच्या गाड्या या फोंडाघाट बस स्थानकाच्या मागच्या बाजूला उभ्या करून ठेवलेल्या होत्या. तिथे जाऊन आम्ही मस्तपैकी नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही पुढील प्रवासाला निघालो. सर्वात प्रथम आम्ही वैभववाडीला जाण्यासाठी निघालो. प्रथम वैभववाडीला जाऊन त्या ठिकाणाहून पुढे नापणे या ठिकाणी काचेचा ब्रिज पाहायचा असा आमचा प्लॅनिंग ठरला होता. थोड्या वेळानंतर आम्ही वैभववाडीमध्ये पोहोचलो तर त्या ठिकाणी वैभववाडीचा बाजार होता आणि अर्थातच बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर मासे देखील आलेले होते. वैभववाडीचा बाजार हा बुधवारच्या दिवशी असतो आणि बाजाराचा दिवस असल्यामुळे, त्याचबरोबर सुट्टी असल्यामुळे आणि चाकरमानी गणपतीला मोठ्या संख्येने गावी आल्यामुळे बाजारामध्ये खूप गर्दी दिसत होती. तिथून पुढे आम्ही वैभववाडी बसस्थानकाच्या पुढे आलो आणि त्यानंतर डावीकडे वळण घेत आम्ही नापणे धबधब्याच्या दिशेने जायला निघालो. थोडं पुढे आल्यानंतर आमच्या सुदैवाने रेल्वेचं फाटक पडलं नव्हतं आणि त्यामुळे आम्हाला तिथून लवकरात लवकर बाहेर पडता आलं. चतुर्थीमध्ये यावर्षी पावसाने अक्षरशः झोडपलं होतं, परंतु आज आमच्या सुदैवाने चक्क ऊन पडलं होतं आणि मग थोड्या वेळात आम्ही नापणे या ठिकाणी पोहोचलो.
सुट्टी असल्याने या ठिकाणी असंख्य पर्यटक यापूर्वीच आलेले होते आणि त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा या ठिकाणी काचेचा जो ब्रिज आहे तो ब्रिज पाहण्यासाठी निघालो. आम्हा सर्वांना उत्सुकता होती, कारण आम्ही व्हिडिओमध्ये तर हा ब्रिज पाहिलेला होता, परंतु प्रत्यक्ष आपण ज्यावेळी त्याचा अनुभव घेऊ तो अनुभव हा वेगळाच असतो. त्यामुळे बच्चे कंपनींना हा उत्साह होताच आणि त्यानंतर मग आम्ही या काचेच्या ब्रिजच्या दिशेने निघालो. तिथे पाहिले तर आमच्या फोंडाघाटमधील आमचा मित्र दीपक काळे हा सुद्धा त्या ठिकाणी होता आणि त्यामुळे त्याच्या ओळखीचा सुद्धा आम्हाला अर्थातच फायदा झाला, कारण असंख्य पर्यटक होते आणि गर्दी भरपूर होती आणि पाऊस असल्यामुळे या ठिकाणी पाणीसुद्धा मोठ्या प्रमाणावर होतं. थोड्या थोड्या वेळाने या ठिकाणी पर्यटकांना तिथे सोडलं जात होतं. तसं आमचा नंबर आला आणि मग आम्ही या ब्रिजवर पोहोचलो. ब्रिजवरून चालताना विशेषतः लहान मुलांना खूपच आनंद झाला, कारण कालपर्यंत ज्या ब्रिजचे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर पाहत होतो त्या ठिकाणी आज आम्ही सर्वजण प्रत्यक्ष पोहोचलेलो होतो. अर्थात सुरुवातीला काही काळ मुलांना या ठिकाणी भीती वाटली, त्यानंतर मात्र त्यांना खूपच आनंद झाला. नापणे येथील ग्लास ब्रिज पाहून झाल्यानंतर आणि फोटो काढून झाल्यानंतर मग त्या ठिकाणाहून आम्ही सावडाव धबधबा पाहण्यासाठी निघालो. कधी एकदा सावडाव धबधब्यावर जाऊन पोचतो आणि पाण्यामध्ये डुबकी मारतो असं लहान मुलांना वाटत होतं आणि त्यामुळे ते भावेश काकांना लवकरात लवकर चला असं सांगत होतं. थोड्याच वेळात आम्ही मुख्य हायवेवरून सावडावच्या दिशेने जाण्यासाठी निघालो. आता सावडाव फक्त सहा किलोमीटर होतं. लहान मुलांचं ऐकून मग भावेशने सुद्धा गाडीचा वेग वाढवला आणि आम्ही लवकरात लवकर सावडावला कसे पोहोचू याकडे लक्ष दिलं. वातावरणामध्ये देखील बदल झाला आणि पाऊस सुरू झाला. आता आम्ही सावडाव धबधब्याच्या अगदी जवळ आलेलो होतो आणि फायनली आम्ही जेव्हा सावडाव धबधब्यावर पोहोचलो त्यावेळी पाहिलं की या ठिकाणी आमच्यापूर्वीच असंख्य गाड्या आलेल्या होत्या. यावर्षी चतुर्थीला पाऊस जास्त असल्यामुळे अर्थातच अपेक्षेप्रमाणेच सावडाव धबधब्याला पाणी जास्त होतं आणि ते पाणी पाहून आम्हा सर्वांनाच खूप आनंद झाला, कारण याच पाण्यामध्ये आम्हाला आता वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यायचा होता. पर्यटकांची गर्दी तर प्रचंड होती आणि थोड्याच वेळात आम्हीसुद्धा पाण्यामध्ये उतरलो आणि त्या पर्यटकांमध्ये सामील झालो. एकदा की धबधब्यात उतरलात की परत बाहेर पडावंसंच वाटत नाही आणि तसंच काहीसं आमचं झालं होतं. दोन तास झाले तरीसुद्धा कोणी बाहेर पडत नव्हतं. शेवटी मोठ्या माणसाने ओरडल्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो. आम्हा सर्वांनाच खूप भूक लागली होती, त्यामुळे बेळणे या ठिकाणी आल्यानंतर आम्ही मालवणी गजाली या हॉटेलमध्ये गरमागरम भोजनाचा आस्वाद घेतला. या ठिकाणी असणारं जेवण खरोखरच उत्तम प्रतीचं आहे. तिथे पोटभर जेवण झाल्यानंतर मग आम्ही आमच्या घरी येण्यासाठी निघालो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.